नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर शाळेत ज्यावेळी शिक्षकांची निवड केली जाते त्यावेळी कशा पद्धतीनं शिक्षकांची निवड करावी आणि कोणकोणत्या गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे त्यामध्ये या विषयावरती खरं तर चर्चा करणार आहोत. आणि कशा पद्धतीनं म्हणजे एखादा शिक्षक आहे, आपण म्हणतो की खूप छान शिकवतात, पण हे ओव्हरऑल कशावर अवलंबून असतं या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे शिक्षकांचं मूल्यांकन कशा पद्धतीनं करू शकतो, खरं तर याच विषयावरती आजचा हा व्हिडिओ आहे. आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत पुन्हा एकदा चर्चेला असतील अमरेंद्र चितळे सर. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं ओळखू शकतो आपण आजच्या शिक्षकांना?
आता इतक्या शाळा सुरू झालेल्या आहेत सगळ्या शहरांमध्ये, ओके, पण असं दिसून येतं की चांगले शिक्षक प्रत्येका शाळेमध्ये आहेत का नाही हा जरा प्रश्नच आहे.
बरं,
भरपूरदा ती जी सिलेक्शन प्रोसेस जी असते त्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट ही व्हायला पाहिजे असं असं मला खूप वाटतं. बरं, तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्या पहिल्या ज्या दोन आहेत त्या अगदी बेसिक आहेत आणि त्या लोकांना माहिती पण असतील की जेव्हा तुम्ही कुठल्या टीचरला एक म्हणजे सिलेक्ट करता की तुमच्या स्कूलमध्ये येऊन त्यांनी शिकवावं, त्यांचं त्या सब्जेक्टमधलं नॉलेज कसं आहे, त्यांचं डोमेन नॉलेज कसं आहे, त्यांना इन डेप्थ स सगळं येतं का नाही. आता कॉलेजेसमध्ये कसं आहे की तुम्हाला समजा असोसिएट प्रोफेसर किंवा प्रोफेसर समजा व्हायचं असेल तर तिकडे तुम्हाला पी एच डी डिग्री ही कंपल्सरी म्हणजे मॅन्डेटरी आहे. तसं स्कूल्समध्ये तसं नाही आहे. मला असं वाटत नाही की ते तसं मॅन्डेटरी असावं. ओके, इनफॅक्ट कॉलेजेससाठी सुद्धा मला असं वाटत नाही. पण त्यांचं जे डोमेन नॉलेज जे आहे ते किती म्हणजे त्या त्यांना किती येतं. आता हे नुसतं वन टू वन इंटरव्ह्यू करून म्हणजे प्रिन्सिपलनी त्यांचा इंटरव्ह्यू घेणे आणि आणि मग त्यांना सिलेक्ट कर त्याच्या त्याच्यातनं होत नाही. भरपूरदा त्यांची खरं म्हणजे रिटन एक्झामसुद्धा घ्यायला पाहिजे. जशी मुलांची रिटन एक्झाम घेतात तशी त्यांची पण घ्यायला पाहिजे आणि त्यांचा पेपर फार टफ सेट करायला पाहिजे, म्हणजे मग कळतं की काय आहे. दु तर त्यांचं नॉलेज ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे की त्यांनी कुठे इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे का, म्हणजे त्याचा प्रायर एक्सपिरियन्स काय आहे ते सुद्धा जरा बघायला पाहिजे. भरपूरदा असं दिसतं ना की <laughs> हां दुपारचा वेळ मोकळाच आहे, चला शाळेमध्ये काम करूयात. हे असे शिक्षक येणारे भरपूर असतात. म्हणजे सगळे शिक्षक असे नसतात, पण असे भरपूर असे शिक्षक असतात की हां एवढा वेळ आहे ना, चला आपण ही part time part time जॉबसारखं. But that is not good. शिक्षक त्या माणसानेच बनावं ज्याला खरोखर त्या कामाविषयी प्रेम वगैरे आहे. तर त्यांचा म्हणजे प्रायर एक्सपिरियन्स काय आहे, इंडस्ट्रीमध्ये काय एक्सपिरियन्स आहे का, काय काय केलं आहे, काय रिसर्च वगैरे केलं आहे का, ते सुद्धा बघायला पाहिजे.
तिसरी गोष्ट म्हणजे की फॅसिलिटेशन स्किल्स, म्हणजे की ते कसे शिकवतात. बरं, मी ब बघितलं आहे भरपूर स्कूल्समध्ये, इन्क्लुडिंग इंटरनॅशनल बोर्ड्समध्ये सुद्धा बरं का, मी बघितलं की एक एकच फक्त त्यांना लेक्चर द्यायला लावतात आणि त्याच्यावरती त्यांचं सिलेक्शन किंवा you know rejection ते होतं. ते तसं नसायला पाहिजे. मिनिमम त्यांनी पाच लेक्चर्स म्हणजे म्हणजे अर्ध्या तासाचं समजा लेक्चर असेल तर मग मिनिमम दोन ते अडीच तास त्यांनी समजा लेक्चर दिलं तर मग थोडेसे त्यांचे फॅसिलिटेशन स्किल्स कळतात.
हं. हं, हं.
भरपूरदा कसं असतं की आपलं सिलेक्शन होतं आहे म्हणून कधी कधी ते नर्वससुद्धा असतात, म्हणून ते पुढच्या काही तासांमध्ये जरा त्यांचं परफॉर्मन्स जरा बेटर होतो.
हां. हं, हं, हं.
तर फॅसिलिटेशन स्किल्स आजकाल काय माहिती का की, आणि हे मी सगळ्या पालकांनासुद्धा सांगतो, टीचर्सनासुद्धा सांगतो की आत्ताच्या ह्या जनरेशनला तुम्ही ॲक्च्युली काही शिकवू नाही शकत खरं म्हणजे.
हं. हं, हं.
त्यांना आधी मोटिवेट करा की शिकण्यासाठी. इन्फॉर्मेशन आता सगळं ऑनलाईन अवेलेबल आहे, गुगलवरती आहे, आता चॅट जी पी टी आलेलं आहे, लहान लहान चिल्ली पिल्ली मुलंसुद्धा आता चॅट जी पी टी वगैरे वापरत आहेत. त्याच्यामुळे इन्फॉर्मेशन हा इश्यू नाही आहे. इश्यू हा आहे की त्यांना विचार करायला तुम्ही लावताय का, आणि हे बेसिकली टीचर्सचं मेन काय म्हणतात त्याला मेन एम असावा की त्यांना विचार करायला लावा, थोडंसं कॉग्निटिव्ह थिंकिंग वगैरे त्यांचं सगळं व्हायला पाहिजे.
हं, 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 हं.
सो फॅसिलिटेशन स्किल्स. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे टीचरचं इव्हॅल्युएशन कसं व्हायला पाहिजे की त्यांचं इव्हॅल्युएशन मुलं परीक्षेमध्ये कसं परफॉर्म करतायत त्याच्यावरती ॲक्च्युली त्यांचं इव्हॅल्युएशन व्हायला पाहिजे.
हं. अच्छा, हां.
म्हणजे समजा क्लासमध्ये समजा पन्नास मुलं समजा असतील आणि सायन्सचा सब्जेक्ट असेल, किती मुलं पास होत आहेत, किती मुलांना नाईन हां किती किती मुलांना नाईंटी पर्सेंट अँड अबाव मिळत आहेत, ह्या बेसिसवरती ॲक्च्युली टीचरचं ग्रेडिंग करायला पाहिजे.
हं. बरोबर. किती मार्क मुलांना मिळतात? हं.
म्हणजे त्यांचं पुढचं जे इन्क्रीमेंटसुद्धा जे आहे ना ते ॲक्च्युली ह्याच्यावरती व्हायला पाहिजे. हे माझ्या मते नाईंटी फाईव्ह पर्सेंट स्कूल्समध्ये हे होत नाही, काय काय स्कूल्समध्ये होतं म्हणजे. तर हे ॲक्च्युली बरं, ह्याच्यामध्ये एक पॉईंट असा आहे की भरपूर टीचर्स म्हणतील की नाही आम्ही शिकवतो, that is only fifty percent, पण बाकीचं जे पन्नास टक्के आहे ते मुलांनी मेहनत वगैरे घ्यायला पाहिजे, that is okay. पण मला हे माहिती आहे, बिईंग अ टीचर मला हे माहिती आहे की तुम्ही समजा गोष्टी सिम्पल केल्यात मुलांसाठी तर पास तर ते डेफिनेटली होऊ शकतात.
बरोबर आहे.
ओके, म्हणजे कोणी ॲक्च्युली फेल नाही व्हायला पाहिजे.
हो, हो.
हे जुन्या काळाचे जे टीचर्स वगैरे जे होते ना, समजा त्यांचं त्यांचं स्टुडंट समजा नापास वगैरे झालं तर ते स्वतःवर घ्यायचे की अरे माझा <laughs> माझा स्टुडंट <laughs> विद्यार्थी नापास वगैरे, ते आजकाल जरा कमी बघायला मिळतं.
हं, विद्यार्थी. हो, हो, हो.
त्याच्यामुळे ते ते एक इव्हॅल्युएशन तसं व्हायला पाहिजे.
अर्थात म्हणजे शाळेत किंवा कॉलेजमध्ये शिक्षकांची निवड करताना कोणत्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे या विषयावरती खरं तर आजचा हा व्हिडिओ होता. आणि यापुढे सुद्धा आपण प्रत्येक शुक्रवारी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून, वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.